आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा मतदारसंघाचे कॅबिनेट मंत्री आणि पालकमंत्री नामदार जयकुमार रावल यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत शुक्रवारी प्रदर्शित होणारा वन टू चा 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 या चित्रपटामध्ये शिंदखेडा शहराचे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे संगीतकार, गीतकार आणि गायक ही तिहेरी भूमिका संगीत अनिल पाटील यांनी full comedy film one two चा चा चाला संगीत दिग्दर्शन करून दोन गीताच्या प्रवेशाने बॉलिवूडमध्ये एंट्री झाली. शिंदखेडा शहरातील सुप्रसिद्ध अशोक सिनेप्लेक्स मध्ये सोळा जानेवारी शुक्रवार रोजी प्रादेशिक होत आहे. त्यानिमित्ताने शिंदखेडा शहरातील जगभरात नावलौकिक करणारा संगीत पाटील यांचे जोरदार स्वागत समारंभ सुलवाडे येथील प्रल्हाद लोटन पाटील उर्फ भावडू पाटील यांनी आयोजन करून शिंदखेडा शहरातील सर्व स्तरावरील प्रमुख मान्यवरांची उपस्थिती लाभली. त्यात माजी नगराध्यक्ष गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे, माजी उपनगराध्यक्ष दिला पाटील, माजी पंचायत समिती सभापती प्राध्यापक सुरेश देसले, सुप्रसिद्ध डॉक्टर रवींद्र देसले, विद्यमान उपनगराध्यक्ष उदय देसले, गटनेते चेतन परमार, नगरसेवक सुयोग भदाने, दादा मराठे, संदीप गिरासे, गुलाब सोनवणे, चंद्रकांत सोनवणे, ज्ञानेश्वर सकट, अबू कुरेशी, अरुण देसले, भाजपा जिल्हा सरचिटणीस प्रवीण माळी, शहराध्यक्ष संजय कुमार महाजन, महाविद्यालयाचे प्राचार्य एन एस पवार, उपप्राचार्य एस टी राऊळ, गणेश मराठे, प्राध्यापक परेश शहा, आर एच भामरे, दगा चौधरी, सुभाष पवार, घनश्याम पवार, दीपचंद पाटील, रमेश भामरे, संजय बडगुजर, सत्तावीस आबा महेंद्र निकम, चंद्रकांत गोधवानी, अशोक सिनेप्लेक्सचे रोहित कौठळकर आदींसह शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक प्राध्यापक परेश शहा यांनी शिंदखेडा शहरातील संगीत अनिल पाटील हे ग्रामीण भागातून जगभरात संगीत गीतकार, गायक अशी तिहेरी भूमिका निभावत आपल्या शिंदखेडा शहराचे नाव रोशन केले, ही खरोखरच अभिमानाची बाब आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर Dubai, Oman, Bangladesh, Malaysia, Thailand, केनियासह भारतात जयपूर, उदयपूर, अहमदाबाद, बडोदा, जैसलमेर, जोधपूर, अमृतसर, चंदीगड, दिल्ली, आग्रा, डेहराडून, कोची, मथुरा, विशाखापट्टणम, कलकत्ता, चेन्नई, हैदराबाद अशा मोठ्या शहरांमध्ये त्यांचे शो झालेले आहेत. लंडन पंडित आणि जॅकपॉट इंग्रजी चित्रपटात काम केले आहे. लंडन टुडे या वृत्तपत्राने याची एक ग्रामीण भागातील तरुण संगीतकार म्हणून मोठ्या प्रमाणावर दाखल केली आहे. संगीत पाटील यांचे शिक्षण B A music Trinity Western London येथे झाले आहे. त्यांचे गाजलेले अल्बम तू मिला, उडजा उडजा रे ह्या, तर टीव्ही सिरियल पिंजरा खूबसूरती का मध्ये टायटल सॉन्ग त्यांनी दिले आहेत. संगीतकार म्हणून मोहब्बत आणि आता वन टू चा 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 चित्रपटात आपले तिहेरी भूमिका निभावली आहे. संगीत पाटील यांचे वडील S S V P S महाविद्यालयात वरिष्ठ लिपिक म्हणून काम करीत असताना अत्यंत बिकट परिस्थितीतून त्यांनी आपले कलाक्षेत्रात शिंदखेडा तालुक्यात नव्हे तर धुळे जिल्ह्यासह महाराष्ट्रात तसेच आता मुलांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर आपला आगळावेगळा ठसा उमटवलाय, म्हणून शिंदखेडा वासियांसाठी गौरवास्पद बाब आहे असे त्यांनी सांगितलं. यावेळी प्राध्यापक सुरेश देसले यांनी आपले मनोगत व्यक्त केले. आभार अनिल पाटील यांनी मानले तर सूत्रसंचालन दीपचंद पाटील यांनी केले. त्यानंतर अशोक सिनेप्लेक्स मध्ये पहिला शो शिंदखेडा शहरातील मान्यवरांनी पाहत आस्वाद घेत आपला आनंद व्यक्त केला. शुक्रवारी झालेला वन टू चा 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 हा चित्रपट प्रदर्शित होत असताना या दिवसाचे तीनही शो सुलवाडे येथील माजी सरपंच भावडू पाटील यांनी शिंदखेडा शहर आणि परिसरातील चाहत्यांसाठी मोफत ठेवला आहे.
ती घेतल्यानंतर त्याने त्याचं करिअर सुरू केलं. त्याचं काम सगळ्या फिल्म इंडस्ट्रीमधल्या सगळ्या तारक तारका यांच्यासोबत काही काही रॅम्प वॉक होतात त्या ठिकाणी म्युझिक देणं, पिक्चरला म्युझिक देणं, टी व्ही सिरियलला म्युझिक देणं, त्याचं गाणं देणं, हे असं सगळं त्याचं क्षेत्र जे आपल्या माझ्या तरी डोक्याच्या पलीकडचे, तुमच्यातल्या बऱ्याच लोकांना कळत असेल कदाचित. हां, पण त्याचं जे गाजलेले अल्बम आहेत, तू मिला, ऊर्जा ऊर्जा रे, त्याच्यानंतर टी व्ही सिरियलचे पिंजरा खूबसूरती का याचं टायटल सॉन्ग त्याने दिलेलं आहे. दोन चित्रपटांचा संगीतकार म्हणून त्याने पूर्ण संगीत आणि गायनाचं काम केलं आहे. त्यातली एक भूमिका साली मोहब्बत या नावाच्या पिक्चर पिक्चरमधली आणि दुसरा आज रिलीज होतोय तो वन टू चा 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 हा ज्या चित्रपटामधलं सगळं म्युझिक संगीत पाटलांनी दिलंय आणि त्याच्यासोबत गाणे पण त्यांनी म्हटले त्याच्यामधली. तर हे दोन्ही कामं त्यांनी केलेत. त्याच्या आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेक देशांमध्ये इतक्या कमी वयामध्ये शो झालेत. म्हणजे तो आतापर्यंत Dubai, Oman, Bangladesh, Bahrain, Malaysia, Thailand, Kenya यासारख्या आणि युरोपियन कंट्रीजमध्ये जाऊन आलेला आहे या सगळ्या शोसाठी, संगीताचा साथ देण्यासाठी. भारतभर त्याच्या सगळ्या मोठ्या कॉस्मोपॉलिटन सिटीमध्ये म्हणजे भारतातल्या जयपूर, जैसलमेर, रणकपूर, उदयपूर, जोधपूर, अहमदाबाद, बडोदा, डेहराडून, अमृतसर, चंदीगड, दिल्ली, आग्रा, मथुरा, विशाखापट्टणम, कोची, हैदराबाद, चेन्नई, कलकत्ता या सगळ्या मोठ्या शहरांमध्ये त्याचे शो झाले आहेत. हां, म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे जिची आपण कल्पनाही करू शकत नाही. इतक्या मोठ्या ठिकाणी त्याने काम केलंय. तुम्हाला माहिती आहे की एक सगळ्यात मोठा भारतातील नंबर एकचा जो फॅशन डिझायनर आहे मनीष मल्होत्रा, त्याने ब्रायडल शो केला होता. म्हणजे काय, ते रॅम्प वॉक असतं, नव नवरीचा युनिफॉर्म ज्याला म्हणतो गणवेश, नवरीचा साज, त्याने त्याचं स्वतः ड्रेसिंग केलेलं होतं. त्याचं फॅशन डिझाईनचं डिझायनिंगचं एक कपडे तयार केले होते आणि त्याच्या शोसाठी सगळं म्युझिक, त्या रॅम्प वॉकसाठीचं सगळं म्युझिक संगीतनं दिलं. तिथं कोण कोण उपस्थित होतं त्याची नुसतं नावं जर घेतली, भारतातले सगळ्यात दिग्गज मुकेश अंबानी, नीता अंबानी तिथे जवळपास पूर्ण वेळ पंचेचाळीस मिनिटाच्या शोमध्ये दिवस इतक्या बिझी शेड्यूलमधनं पूर्ण वेळ बसून होते. काजोलपासून दीपिका पडुकोणपर्यंत, करण जोहरपासून इतर सगळे सिने तारका, सिने कलावंत, त्याच्यामधले सगळे बाप माणसं सगळी तिथं हजर होती. करण जोहर सारखा डायरेक्टर माणूस तिथं होता. फिल्म इंडस्ट्रीमधले सगळेच मोठी मोठी माणसं होती. रणवीर सिंग आणि आलिया भट्टने तिथं वॉक केलेला होता. छावाचा जो नायक आहे विकी कौशल, पुष्पा सिनेमाची अभिनेत्री जी होती रश्मिका मन मंदाना, हे सगळे त्या रॅम्प वॉकमध्ये सहभागी झाले होते. अशा ठिकाणचं पूर्ण म्युझिक त्याने दिलेलं होतं. त्याच्यानंतर लंडन पंडित नावाचा एक चित्रपट जो हॉलिवूडमध्ये गेला आणि तिथं जॅकपॉट ही इंग्लिश फिल्मला त्याने म्युझिक दिलं. तिथं त्याच्या जे काही काम झालं त्याची लंडन टुडे नावाचं वृत्तपत्र, जे परदेशातलं वृत्तपत्र आहे, इंग्लंडमधलं आघाडीचं वृत्तपत्र, त्या लंडन टुडेने दखल घेतली. त्याची बातमी आली होती. त्याच्या बातमीमध्ये स्पेशली चौकट करून असं लिहिलं होतं की या इतक्या महत्त्वाच्या सिनेमाला संगीत दिग्दर्शन घेणारा पोरगा एकदम तरुण असा भारतातला ग्रामीण भागातून आलेला तरुण आहे. म्हणजे मला वाटतं की शिंदखेड्याच्या इतिहासामध्ये लंडन टुडे सारख्या एका परदेशी वृत्तपत्रामध्ये दखल घेतली जाईल असं माझ्या तरी ऐकिवात किंवा.
आपला संगीत पाटील यांनी संगीतबद्ध केलेला, त्याचप्रमाणे गायकीचा आवाज दिलेला वन टू चा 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 हा जो चित्रपट प्रदर्शित होत आहे, त्याचा प्रीमियर आज सुरू होतो आहे. असा हा दुहेरी कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर सर्वप्रथम मी आपल्या सर्वांच्याच वतीने, कारण दोन कार्यक्रम या ठिकाणी आहेत, तर सर्वप्रथम आपल्या सर्व शिंदखेडावासियांच्या वतीने आदरणीय जयकुमार भाऊ रावल यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व नागरिकांच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने, माझ्या वैयक्तिक स्वतःच्या वतीने अगोदर जयकुमार भाऊ रावल यांना आपल्या शिंदखेडा शहरातर्फे, तालुक्यातर्फे मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. दुसरा जो कार्यक्रम आहे तो केवळ अनिल पाटीललाच अभिमान वाटेल, त्याच्या कुटुंबियांनाच अभिमान वाटेल असा नाही, तर प्रत्येक शिंदखेडकराला त्याचा अभिमान वाटेल, तालुक्याच्या प्रत्येक माणसाला त्याचा अभिमान वाटेल असा हा कार्यक्रम. वास्तविक पाहायला गेलं तर अनिल पाटील विद्यार्थी दशेपासून माझ्यासोबत आहे. त्याच्या वडिलांशी, त्याच्या कुटुंबियांशी माझा स्वतःचा अत्यंत जवळचा संबंध. त्याचे वडील हनुमान बापू, आम्ही बापू म्हणायचो त्यांना, अत्यंत उंचपूर्ण धिप्पाड असे व्यक्तिमत्व, परंतु तेवढंच मनाने मोकळं आणि मनाने श्रीमंत असं ते व्यक्तिमत्व होतं. परिस्थिती बेताची जरी असली तरी मन साफ होतं, नीती साफ होती आणि ही नीती ही आपल्याला काही दिवस जरी तुम्ही काही कष्टाचे दिवस निघालेत तरी याचं चांगलं फळ आपल्याला आयुष्यामध्ये निश्चित या पिढीला नाही दुसऱ्या पिढीला त्या ठिकाणी मिळतं. मला मी स्वतः डोळ्यात समोर पाहिले.
महाविद्यालयाच्या वतीने मी आपल्या महाराष्ट्र राज्याचे पणन व राष्ट्रीय सहकार मंत्री यांना हा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि यानंतर आपला जो दुसरा याच प्रसंगाचा जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रमासाठी जे संगीत पाटीलने आपल्या सिंदखेड्याचं नाव जगभर प्रसिद्ध केलेलं आहे, त्या अनुषंगाने आपला सिंदखेडा, सिंदखेड्याचं त्यांचं कुटुंब, सिंदखेड्याचे आजोळ, त्यानंतर सिंदखेडा महाविद्यालय, ते एम एच एस एस कनिष्ठ महाविद्यालय असो का एस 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 कनिष्ठ महाविद्यालय असो, या दोघी ठिकाणीचा तो विद्यार्थी होता. हा विद्यार्थी आम्ही जेवढं त्याला बघितलेलं आहे, हा विद्यार्थी एकदम मितभाषी आणि पूर्णपणे विनम्र असा हा विद्यार्थी होता. त्याने त्या त्याच्या कालावधीमध्ये जसं अनिल पाटलांनी पूर्ण त्यांच्या कारकिर्दीत म्हणजे महाविद्यालयाच्या सेवेच्या कारकिर्दीमध्ये असं एकही गॅदरिंग केलं नाही की ते अनिल पाटलांशिवाय पूर्ण झालं. तसंच जेवढे वर्ष संगीत आपल्या सिंदखेड्याच्या परिसरामध्ये राहिला तेवढ्या वर्षापर्यंत संगीतने देखील सिंदखेड्याच्या सिंदखेडा महाविद्यालयाच्या गॅदरिंगमध्ये आपलं योगदान नक्कीच दिलेलं आहे. आणि त्याच्या त्या संगीत क्षेत्रातील ती जी जिद्द होती, ती अनिल पाटलांची जेवढी जिद्द होती तेवढीच जिद्द त्या संगीतमध्ये देखील दिसून आली. आणि त्या निमित्ताने आपल्या सिंदखेड्यावासियाचे त्याचं जे कार्य केलेलं आहे, त्या संगीताचं संगीतने जे संगीताचं जे कार्य केलेलं आहे, त्या निमित्ताने संगीताचं जे नाव आणि संगीत संपूर्ण जगभर जे प पवित्र संगीताचं कार्य त्यांनी केलेलं आहे, तर त्या कार्यासाठी आपण सर्वच सिंदखेडावासियांना आपला त्याचा सार्थ असा अभिमान नक्कीच आहे.
श्रीमंतापर्यंत प्रत्येकाच्या हृदयात विराजमान होणारं एक व्यक्तिमत्व, ईश्वर त्यांना शतायुषी ठेवो. वाढदिवसानिमित्त त्यांना माझ्या शब्दसुमनांनी खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. आणि आज हा त्यांचा वाढदिवसाचं औचित्य साधून सुवाडे गावातील माजी सरपंच माननीय भावडूदादा पाटील, ज्यांना प्रल्हाद लोटस पाटील बधाणे असं नावाने पण परिचित आहेत, त्यांनी आज आपल्या शिंदखेडा शहराचा मातीचा सुगंध कलेच्या माध्यमातून देशभर आणि साता समुद्रापलीकडे जो दरवळून नेला, त्या कलेचा सुगंध तिथपर्यंत नेणं याच्यासाठी जी कर्तबगारी संगीत माझा पुत्र याने करून दाखवली आणि त्यांनी एक सगळ्यांना एकत्र करून आज त्या प्रीमियरला, त्या शोला त्यांनी तीन दिवसाचं आपलं तीन शो विनामूल्य मोफत आपल्या शिंदखेडा शहरातील कलाप्रेमींना आणि नागरिकांना त्यांनी मोफत करून दिलं. प्रथम मी त्यांचा खूप खूप आभार मानतो की त्यांनी आम्हाला सन्मान दिलेला आहे. मुळात आज थोडं भारावून जातोय मी. अगदी लाखामोलाचे शब्द मला मिळालेले आहेत. आयुष्यातली सगळ्यात मोठी संपत्ती आज मला मिळालेली आहे. आज माझा बँक बॅलन्स आणि माझी कर्तबगारीचं बॅलन्स, आज तुम्ही माझा एवढा मोठा बॅलन्स की मी विचारसुद्धा करू शकत नाही की एकावर एवढे शून्य असतील. खूप खूप धन्य झालो मी आज तुमच्या सगळ्यांच्या शब्दाने आणि सगळ्यांच्या उपस्थितीने. मुळातच अगदी बालपणात माझी आई आणि माझे वडील जेव्हा मला पाळण्यात टाकायचे आणि मला अंगाई गीत म्हणायचे, कृष्ण तुला मी ताकीद करतो कुणाच्या घरी कधी जाऊ नको रे, त्या बालगीताने, त्या अंगाई गीताने माझा संगीत जन्माला आलं. कदाचित एक गोष्ट सांगतो मी, कोणालाच माहिती नसेल.
संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.